अवैधपणे गुटखा वाहतूक करणारे दोन आरोपी ट्रकसहित पोलिसांच्या ताब्यात. गुन्हे शाखा युनिट 1 नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे यांना गोपनीय माहिती मिळाली की ट्रक क्रमांक MH 12 MV 7510 यामध्ये दोन इसम हे प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा गाडीमध्ये भरून अवैध विक्री करण्याच्या उद्देशाने पेठ रोडकडून भक्तिधामकडे येणार आहे. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळविली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे यांच्या पथकाला कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मोती सुपर मार्केट समोर पेठ रोड पंचवटी येथे सापळा लावून थांबले असताना एक अशोक लेलँड भगवा व सफेद रंगाचे पट्टे असलेला ट्रक क्रमांक MH 12 MV 7510 येताना दिसला. त्यास थांबून ट्रकमधून चालक व क्लीनर यांना खाली उतरवले असता त्यांना त्यांचे नाव व गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अमोल ज्ञानोबा इंगुळकर, चालक, राहणार कामतही, तालुका भोर, जिल्हा पुणे, जाबीर अफजल बागवान, क्लीनर, राहणार बुधवारपेठ, 12% चौक, सातारा असे सांगितले. त्यांना सदर ट्रकमध्ये काय आहे याबाबत विचारपूस केली असता त्यांनी ट्रकमध्ये हिरा पान मसाला व सुगंधित तंबाखू असल्याबाबत सांगितल्याने सदर ट्रकची झडती घेतली. सदर ट्रकमध्ये विक्रीसाठी आलेला एकूण 18,57,120 रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू असा गुटखा अशोक लेलँड ट्रकमध्ये वाहतूक करताना मिळून आल्याने ट्रकसह एकूण 30,07,120 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपितांविरुद्ध पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास पंचवटी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पडोळकर हे करीत आहेत.
गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस उपनिरीक्षक श्री इंगळे यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी सोबत स्टाफ API Todkar आणि त्यांची संपूर्ण टीमने पेठ रोड पंचवटी येथे सापळा रचून एक ट्रक MH 12 MV 7510 याला इंटरसेप्ट केले असता त्या ट्रकमध्ये एकूण प्रतिबंधित केलेला 18,57,120 रुपयाचा गुटखा मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध दोन आरोपीविरुद्ध आम्ही कारवाई केली आहे. दोन आरोपींना अटक केलेली आहे. आज त्यांचा आम्ही PCR घेत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.